नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi with Darshana या यूट्यूब चॅनलवर. आपण आहोत मुन्शी प्रेमचंद यांच्यासोबत गोदान कादंबरीच्या सफरीवर. याचे 25 भाग ऐकले नसल्यास नक्की ऐकावेत. आज भाग 26. लाला पटेश्वरी पटवारी समुदायाचे जे म्हणून गुण होते त्याचा साक्षात अवतार होते. कुणी भाऊ आपल्या भावांची इंचभर जमीन दाबून घेईल हे ते बघू शकत नव्हते. ते हे देखील बघू शकत नव्हते की कुणी कूळ खंडकरी कुणा महाजनांचे पैसे दाबेल. गावातील सगळ्या प्राणीमात्रांच्या हिताचं रक्षण करणं त्यांचा परमधर्म होता. तडजोडीनं वा सामोपचारानं एखादी गोष्ट करणं यावर त्यांचा विश्वास नव्हता. त्यांच्या मते ही निर्जीव असल्यासारखीच लक्षणं होती. ते संघर्षाचे पुजारी होते. संघर्ष हा सजीवाचे लक्षण असल्याचं ते मानत होते. येणाऱ्या प्रत्येक दिवशी जीवनाला ते उत्तेजन देण्याचा प्रयत्न करत होते. रोज काही ना काही फुसकुली सोडत होते. अलीकडे मंगरू सहावर त्यांची विशेष कृपादृष्टी होती. तो गावातला सगळ्यात श्रीमंत माणूस होता, पण स्थानिक राजकारणात मुळीच भाग घेत नव्हता. अधिकार किंवा रुबाब दाखवण्याची लालसा त्याला मुळीच नव्हती. त्याचं घरही गावाबाहेर होतं. तिथे त्याने एक बाग, एक विहीर काढली होती आणि एक शिवमंदिर बनवलं होतं. मूलबाळ कुणी नव्हतं, त्यामुळे उधार देणं घेणंही कमी केलं होतं. बहुतेक सारा वेळ ते पूजापाठ यातच व्यतीत करत. कितीतरी कुळांनी त्यांचे पैसे बुडवले होते, पण त्यांनी कुणावर दावा फिर्याद केली नव्हती. हिराकडे सुद्धा त्यांचे व्याजासहित 150 रुपये देणं होतं, पण हिराला ऋण चुकवण्याची चिंता नव्हती, न त्याला वसूल करण्याची. 2-4 वेळा त्याने तगादा लावला, रागावला, दटावणीही दिली, पण होरीची परिस्थिती बघून गप्प बसला. आता योगायोगाने होरीचा ऊस गावात सगळ्यात चांगला झाला होता. निदान त्याचे 200-250 मिळायला काहीच हरकत नव्हती असं लोकांना वाटत होतं. लाला पटेश्वरीनं मंगरूला सुचवलं, यावेळी होरीवर दावा दाखल केला तर पैसे वसूल होतील. मंगरू जेवढा आळशी होता तेवढा काही दयाळू नव्हता. मग तो कुठल्या भानगडीत पडू इच्छित नव्हता. पण पटेश्वरीनं जबाबदारी घेतली की त्याला एक दिवसही कचेरीत यावं लागणार नाही, कुठलेही कष्ट होणार नाहीत, घरबसल्या त्याला हुकुमनामा मिळेल. तेव्हा त्याने दावा दाखल करायची परवानगी दिली. कोणती खिचडी शिजते आहे याची बातमीच होरीला नव्हती. कधी दावा दाखल झाला, कधी हुकुमनामा आला, त्याला कळलंच नाही. लिलाव कारकून जेव्हा उसाचा लिलाव करायला आला तेव्हा त्याला कळलं. सगळा गाव शेताच्या कडेला जमा झाला.
होरी मंगरूकडे धावला आणि धनिया पटेश्वरीला शिव्या देऊ लागली. तिच्या सहज बुद्धीने जाणलं की पटेश्वरीचंच कारस्थान आहे. पण मंगरू पूजा करत होता. तो भेटला नाही आणि धनियाच्या शिव्यांच्या वर्षावाने पटेश्वरीचं काही बिघडलं नाही. इकडे उसाचा 150 रुपयाला लिलाव झाला आणि बोली झाली मंगरू सहाच्या नावावर. कुणी दुसरा बोली लावूच शकला नाही. दातादीनलासुद्धा धनियाच्या शिव्या ऐकायचं धाडस झालं नाही. धनिया उत्तेजित होऊन म्हणाली, बसून काय राहिलात? जाऊन पटवारीला विचारत का नाही? गावातील लोकांशी असंच वागण्याचा तुझा धर्म आहे का? होरी दीनवाणेपणे म्हणाला, विचारायला तू जागा तरी ठेवली आहेस का? तुझ्या शिव्या काही त्यांनी ऐकल्या नसतील. जो शिव्या खाण्यासारखं काम करेल त्याला शिव्या मिळणारच. तू शिव्या पण देणार आणि भावाचं नातं, प्रेम, निभावा असंही म्हणणार. माझ्या शेताजवळ कोण जातंय बघतेय ना. मिलवाले येऊन ऊस कापून घेऊन जातील तेव्हा तू तरी काय करणार आणि मी तरी काय करणार? शिव्या देऊन देऊन आपल्या जिभेची खाज हवी तर भागवून घे. मी जिवंत असताना कोण माझं शेत कापून नेईल? हो हो, तुम्ही जिवंत असताना. इतकंच काय, सगळा गाव जरी आपल्या पाठीशी उभा राहिला तरी कोणी त्यांना अडवू शकणार नाही. आता तो ऊस माझा राहिला नाही. तो आता मंगरू सहाचा झालाय. मंगरू सहाने काय मरमरून ज्येष्ठाच्या दुपारी ऊसात खुरपणी शिंपणी केली होती? ते सगळं तू केलं होतंस. पण आता ती गोष्ट मंगरू सहाची आहे. दुलारी याच उसावर पैसे द्यायला तयार झाली होती. आता ती कोणत्या जामिनकीवर पैसे देणार? तिचे आधीचेच 200 रुपये द्यायचे होते. तिने विचार केला होता, उसातून आधीचे पैसे मिळतील, मग पुन्हा नवीन हिशोब चालू करू. तिच्या दृष्टीने होरीची कुवत 200पर्यंत होती. यापेक्षा जास्त देणं जोखमीचं होतं. विवाह जवळ आला होता. दिवस मुहूर्त ठरला होता. गौरीबाबांनी सगळी तयारी करून ठेवली असेल. आता विवाह टाळणं अशक्य होतं. होरीला असा संताप आला होता की वाटत होतं जाऊन दुलारीचा गळा दाबावा. जितकी विनवणी मनधरणी करणं शक्य असेल तेवढी करून झाली होती. पण ती दगडाची देवी जराही द्रवली नाही. जाता जाता हात बांधून तो एवढंच म्हणाला, दुलारी, तुझे पैसे घेऊन मी पळून जाणार नाही. इतक्या लवकर मरणारही नाही. शेत आहे, झाडंझुडं आहेत, घर आहे, तरुण मुलगा आहे. माझी आबरू जाते आहे, तेवढी सांभाळ. परंतु दुलारीने दयेला व्यापारात मिसळू देणं स्वीकारलं नाही. व्यापाराला जर ती दयेचं रूप देऊ शकली असती तर त्यात तिला काही अडचण नव्हती. पण दयेला व्यापाराचं रूप देणं ती शिकली नव्हती. होरी घरी येऊन धनियाला म्हणाला, आता?
धनियाने त्याच्यावर मनातला राग काढला. म्हणाली, हेच तुला हवं होतं ना? होरीने घायाळ नजरेने बघत म्हटलं, यात काय माझाच दोष आहे? दोष कुणाचा का असेना, झालं मात्र तुमच्या मनासारखं. तुझी इच्छा आहे का की जमीन गहाण ठेवावी? जमीन गहाण ठेवल्यानंतर करणार काय? मजुरी? पण जमीन दोघांनाही सारखीच प्रिय होती. तिच्यावरच तर त्यांची अब्रू अवलंबून होती. ज्याच्याजवळ जमीन नाही तो गृहस्थ नाही, मजूर आहे, असं वाटत असे. काहीच उत्तर नाही. असं पाहिल्यावर होरी पुन्हा म्हणाला, मग काय म्हणतेयस? धनिया दुखावलेल्या आवाजात म्हणाली, काय करायचं? गौरी वरात येऊन दारात थांबेल. एकावेळी जेवण देऊ. सकाळी मुलीची पाठवणी करू. दुनिया हसेल, हसू दे. आमचं नाक कापलं जावं, तोंडाला काळोखी फासली जावी, अशीच देवाची इच्छा असेल तर आपण तरी काय करणार? एवढ्यात नोहरी चुंदरी टिकल्यांची साडी नेसून समोरून जाताना दिसली. होरीला बघताच तिने थोडासा घुंघट काढला. ती त्यांच्याशी संबंधीचं, व्याह्याचं नातं मानत होती. धनियाचा तिचा परिचय झाला होता. तिला बोलवत ती म्हणाली, आता कुठे चाललात विहीणबाई, या. नोहरीने दिग्विजय केला होता आणि आता जनमत आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करीत होती. ती येऊन उभी राहिली. धनियाने तिला पायापासून डोक्यापर्यंत चिकित्सकपणे न्याहाळले आणि म्हणाली, आज इकडे कुठे रस्ता विसरलीस? नोहरी कातर स्वरात म्हणाली, अशीच तुम्हा लोकांना भेटायला आले. मुलीचं लग्न कधी आहे? धनिया संदिग्धपणे म्हणाली, देवाच्या हातात आहे, होईल तेव्हा होईल. मी तर ऐकलं याच महिन्यात आहे. मुहूर्त पण ठरलाय ना? हो, मुहूर्त ठरलाय. मला पण बोलाव हं. तुझीच मुलगी आहे, बोलावणं कसलं? हुंड्याचं सामान पण आणलं असेल ना? जरा मी पण बघते. धनिया गोंधळात पडली. काय सांगायचं? होरीनंच परिस्थिती सांभाळत म्हटलं, अजून तर काही सामान आणवलं नाही. नारळ आणि मुलगीच तर द्यायची आहे. नोहरीने अविश्वासाने बघत म्हटलं, नारळ मुलगीच देणार का? पहिली मुलगी आहे, मोकळ्या हाताने खर्च करा. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गोष्टी करून नोहरी जायला निघाली. ती जाता जाता म्हणाली, आता उशीर झालाय, उद्या येऊन तुम्ही पैसे घेऊन जा. चल, मी तुला पोहोचवतो. नको नको, तुम्ही बसा, मी जाईन. नोखेरामचा चौसोपी वाडा गावच्या दुसऱ्या टोकाला होता. बाहेर जायचा रस्ता स्वच्छ होता.
दोघेही त्या रस्त्याने निघाले. सारीकडे शांत होतं. नोहरी म्हणाली, जरा यांना समजवा. उगीचच सगळ्यांशी भांडत बसतात. जर या लोकांच्यात राहायचं तर असंच राहायला हवं ना, की चार लोक आपलेसे होतील आणि यांचा स्वभाव असा की सगळ्यांशी लढाई, सगळ्यांशी झगडा. जर तुम्ही मला पडद्यात ठेवू शकत नाही, मला मजुरी करावी लागते, तर मी कुणाशी हसायचं नाही, कुणाशी बोलायचं नाही, कुणी माझ्याकडे बघायचं नाही, हे कसं शक्य आहे? पडद्यात राहिलं तरच हे सगळं शक्य आहे. मिळून मिसळून वागण्याने, प्रेम स्नेहाने माणसाची 100 कामं होतात. जसा वेळकाळ असेल तसा व्यवहार करा. तुमच्या दाराशी कधी हत्ती झुलत होता, पण आता तो तुमच्या काय कामाचा? आता तर तुम्ही 3 रुपयांचे मजूर आहात. माझ्या घरी म्हशी होत्या, पण आता मजुरीण आहे ना. पण यांना ते काहीच समजत नाही. होरीने खुशामत करत म्हटलं, ही भोलाची सरळ सरळ नादानी आहे. म्हातारा झालाय, आता तरी त्याला कळायला हवं. मी समजावेन. मग सकाळी या, पैसे देईन. काही कागदपत्र? तुम्ही माझे पैसे हजम करणार नाही, मला माहीत आहे. तिचं घर आलं. ती आत गेली आणि होरी घरी परतला. श्रोते हो, आजच्या भागात इथेच थांबूयात. कादंबरी आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.